डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे दोस्तीकी मस्ती. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सत्तावीस एप्रिल दोन हजार अठरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आज कुणाकुणाची नेमकी दोस्ती होते आहे आणि ती का होते आहे आणि त्याचे समाजाला कोणते तोटे सहन करावे लागत आहेत यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजची वात्रटिका आहे दोस्तीकी मस्ती. जे जे लफंगे आहेत, जे जे लबाड आहेत, जे जे लफंगे आहेत, जे जे लबाड आहेत त्यांच्याच वाट्याला आयते घबाड आहेत, त्यांच्याच वाट्याला आयते घबाड आहेत, आयते घबाड आहेत. जे जे लफंगे आहेत, जे जे लबाड आहेत, जे जे लफंगे आहेत, जे जे लबाड आहेत त्यांच्याच वाट्याला आयते घबाड आहेत, त्यांच्याच वाट्याला आयते घबाड आहेत. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. लबाड आणि लफंगे यांची स्वार्थी दोस्ती आहे. लबाड आणि लफंगे यांची स्वार्थी दोस्ती आहे. पापास वाटेकरी झाल्याने मस्तवालांस मस्ती आहे. पापास वाटेकरी झाल्याने मस्तवालांस मस्ती आहे. हे लबाड आणि लफंगे एकामेकाच्या पापाचे वाटेकरी झालेले आहेत. पाप वाटून वाटून घेत आहेत, त्यामुळे त्यांना दुःख वाटत नाही. हा माज, ही मस्ती त्यांना पुन्हा पुन्हा चढते आहे. हे सांगणार सदर वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. लबाड आणि लफंगे यांची स्वार्थी दोस्ती आहे. लबाड आणि लफंगे यांची स्वार्थी दोस्ती आहे. पापात वाटेकरी झाल्याने मस्तवालांस आणखीच मस्ती आहे. पापाचे वाटेकरी झाल्याने मस्तवालांना आणखीच मस्ती आहे. मस्तवालांना आणखीच मस्ती आहे. हे असं का होतं?
ते जनतेच्या मानगुटीवरती का बसत आहेत हे उलगडून दाखवणारं सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. कुणास काय कशाचे, कुणास काय कशाचे, कोण त्यांना दरडावत आहेत. त्यांना सवाल विचारला जात नाही, त्यांना प्रश्न विचारला जात नाही, त्यांना जागच्या जाग्यावर रोखलं जात नाही. म्हणून कुणास काय कशाचे, त्यांना कोण दरडावत आहे, कुणास काय कशाचे, त्यांना कोण दरडावत आहे. सामाजिक डोळे झाकीमुळेच, सामाजिक डोळे झाकीमुळेच लुंगे सुंगे निर्ढावत आहेत. सामाजिक डोळे झाकीमुळेच हे लुंगे सुंगे निर्ढावत आहेत, हे लुंगे सुंगे निर्ढावत आहेत. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं आणि समाजाच्या डोळ्यामध्ये अंजन घालणारं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. कुणास काय कशाचे, कोण त्यांना दरडावत आहेत, कुणास काय कशाचे, कोण त्यांना दरडावत आहेत. सामाजिक डोळे झाकीमुळेच, सामाजिक डोळे झाकीमुळेच हे लुंगे सुंगे निर्ढावत आहेत. सामाजिक डोळे झाकीमुळेच हे लुंगे सुंगे निर्ढावत आहेत, हे लुंगे सुंगे निर्ढावत आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं दोस्तीकी मस्ती.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.